नमस्कार, आपलं सगळ्यांचं स्वागत आहे Hema's Homemade recipesमध्ये. आज आपण गुढीपाडव्याच्या निमित्ताने एक गोडाची रेसिपी बघणार आहोत. आपल्या घरीच एकदम सोप्या पद्धतीने श्रीखंड कसं करायचं ते बघूया. एक बाउल घ्यायचे आणि त्याच्यावर अशी गाळणी ठेवायची आहे. एक स्वच्छ धुतलेला पांढरा कपडा किंवा मग पंचा घेऊ शकता. ह्याच्यासाठी आपल्याला पांढरा कपडाच वापरायचा आहे. कलरचा वापरला तर तो दह्यामध्ये उतरू शकतो. आता इथे मी घरी लावलेलं दही घेतलेले. दही आपल्याला एकदम ताजं आणि आंबट नसलेलं घ्यायचं आहे. तुम्ही रेडीमेड दही पण वापरलं तरी पण चालेल, कारण की दही जर आपलं जास्त आंबट असेल तर साखर पण आपल्याला तेवढीच जास्त टाकायला लागेल. सगळं दही कपड्यामध्ये काढून झाल्यावर अशा प्रकारे ह्याला बांधून घ्यायचे आणि जितकं पाणी निघेल ह्याच्यातून काढून घ्यायचे. आधी अशा प्रकारे मी काढून घेतलेले. अशा प्रकारे कपड्याने बांधायचं किंवा मग एखादा रबर लावायचा. एकदम घट्ट बांधून ठेवायचं ह्याला, म्हणजे ह्याच्यातलं सगळं पाणी निघून जातं. माझ्याकडे भिंतीला लावलेलं असं एक बास्केट आहे चहा पत्तीचं, त्याला मी बांधून ठेवलेले, म्हणजे ह्याच्यातलं सगळं पाणी निघून जातं. आणि हे असं दिवसा लावून ठेवलं तर मग आपण ह्याला सारखं मध्ये मध्ये हलवून ह्याच्यातलं पाणी काढू शकतो. आणि रात्रीचं ठेवलं तर रात्रीचे किडे किंवा कॉक्रोच पण फिरत असतात, त्याच्यामुळे दिवसाच लावायचं. पाच सहा तास ठेवायचं म्हणजे आपलं दही पण जास्त आंबट होणार नाही. आता आपला चक्का तयार झालेला आहे. एका बाउलमध्ये आपण हा चक्का काढून घेऊया. असा चक्का आदल्या दिवशीच फ्रीजमध्ये करून ठेवायचा, म्हणजे आपली गडबड होणार नाही. एकदम सॉफ्ट आणि मऊ असा आपला चक्का तयार झाला आहे. श्रीखंडासाठी जसा चक्का पाहिजे तसाच तयार झाला आहे. तुम्हाला वाटलं तर तुम्ही ह्याला गाळणीतून पण गाळून घेऊ शकता. दोन ते तीन मिनटं ह्याला छानपैकी फेटून घ्यायचे, म्हणजे एकजीव करून घ्यायचे. आणि मग ह्याच्यानंतर आपल्याला ह्याच्यामध्ये साखर टाकायची आहे. ह्याच्यामध्ये पिठी साखरच टाकायची आहे. ह्याच्यामध्ये मी दोन चमचे पिठी साखर टाकली आहे. तुम्ही आवडीप्रमाणे कमी जास्त करू शकता. आता ह्याला छानपैकी एकदा मिक्स करून घ्यायचं आहे. ह्याच्यामध्ये आपल्याला थोडंसं जायफळ आणि इलायची पावडर टाकायची आहे. मी एकत्रच करून टाकलं आहे. श्रीखंडाची अजून चव वाढवण्यासाठी आणि कलर येण्यासाठी आपण ह्याच्यामध्ये केशरचं दूध टाकायचं आहे. थोडंसं दूध गरम करून त्याच्यामध्ये तीन चार केशरच्या काड्या टाकायच्या, म्हणजे आपलं श्रीखंड दिसायला पण छान दिसतं आणि चव पण चांगली लागते. ह्याच्यामध्ये मी थोडेसे बदामाचे काप टाकते. तुमच्याकडे जे ड्रायफ्रूट्स असेल तुम्ही ते टाकू शकता. काजू, पिस्ता किंवा नाही टाकलं तरी पण चालेल. एकदम मस्त असं आपलं श्रीखंड तयार झालंय. एकदम हायजीन आणि कोणतेही आर्टिफिशियल कलर न वापरता या पाडव्याला तुम्ही असं श्रीखंड नक्की करून बघा. व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा आणि चॅनलला पण सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. गुढीपाडव्याच्या आणि नवीन वर्षाच्या तुम्हाला खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद.